नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण कांदा उत्पादक शेतकरी आहात आणि पाठीमागे जी बघताय ते कांदा लागवड चांगल्या पद्धतीने झालेली आहे. पूर्णपणे जवळजवळ तीन साडेतीन एकरचा प्लॉट आहे. तर या कांदा लागवड झाल्यानंतर आज जवळजवळ दीड पावणे दोन महिन्यात झाला आहे आणि शेंडेसुद्धा करपलेले दिसत आहेत. निश्चित तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघितला असाल की शेंडा करप्यावरती यासाठी चांगल्या पद्धतीमध्ये कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिक चांगली फवारणी करणं गरजेचं आहे की जेणेकरून शेंडा करपा असेल तो गेला पाहिजे, काळा मावा असेल, पिवळा मावा आहे तो सुद्धा थांबला पाहिजे. त्यासाठी स्वस्तात महत्त्वाची जी फवारणी असेल तर या ठिकाणी मेटालायजिकल पस्तीस टक्के, अर्थात या ठिकाणी ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं मॅट्रिक्स आहे पस्तीस टक्के, त्याचबरोबर एम पंचेचाळीस पाचशे ग्राम, मॅट्रिक्स अडीचशे ग्राम, एम पंचेचाळीस पाचशे ग्राम, म्हणजे या ठिकाणी कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिकमध्ये चांगल्या पद्धतीने आपला रिझल्ट मिळणार आहे. त्याचबरोबर एखादं कीटकनाशक तर या ठिकाणी आपण कार्बोसल्फान, अर्थात या ठिकाणी धानुकाचं मार्शल आहे, धानुकाचा आतंक आहे किंवा मार्शलसुद्धा आपण म्हणू शकतो. त्या टू इन वनपैकी एक वापरायचे आहे. आणि काळोखी वगैरे आहे, चांगल्या पद्धतीने दांडासुद्धा आहे, पाथींची संख्या वाढलेली, हिरवेगार पण आहे. तर फक्त या ठिकाणी आपण एक सिलिकॉन हे तीन कॉम्बिनेशन, अर्थात मेटॅलॉजिकल एम पंचेचाळीस म्हणजे हे एक झालं बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि एक सिलिकॉन या ठिकाणी वापरायचे. आणि विशेष म्हणजे थोडीशी पात जरा पडलेली वाटते तर काळोखी आली पाहिजे, तर निश्चित या ठिकाणी कॅल्विन, वनिता ॲग्रो केमिकलचं कॅल्विन आहे, ज्यामध्ये कॅल्शियम आणि जो फॉस्फरस आहे तो खूप सु चांगल्या पद्धतीमधला आहे, त्याचे रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये आहे. त्या ठिकाणी आपल्याला वापरून घ्यायचे, जे रिझल्ट खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने मिळतात. तर निश्चितच ही फवारणी जी आहे तर आपले दीड ते दोन महिन्याच्या अवस्थेमध्ये असेल किंवा दोन सव्वा दोन महिन्याच्या अवस्थेमध्ये असेल तर त्यांनी ही फवारणी करून घ्यायची. याचा फायदा निश्चितच आपला हा सर्व शेतकरी बांधवाला होणार आहे. त्यामुळे निश्चितच सर्वांनी ही फवारणी करा आणि आपला असणारा जो शेंडे करपा आहे याच्यावरती नियंत्रण मिळवा किंवा जो असणारा पिवळा मावा याच्यावरती नियंत्रण मिळवा. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर निश्चितच अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.